Audio Jungle.
हरी होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. आज पाऊस शुद्ध एकादशी आणि वारकऱ्यांची मांदियाळी पंढरीमध्ये जमलेली आहे. सर्व प- पांडुरंगाचे भक्त या ठिकाणी आज अ, पांडुरंगाच्या पुढं नामदेव पायरीजवळ दर्शनासाठी सगळे जमलेले आहेत. गणेशभाई रसाळ यांनी नर्मदा परिक्रमा केल्या आणि नर्मदा परिक्रमा केल्यानंतर म्हसवड ते अ, पंढरपूर अ, पायीवारी, आज अकरावी त्यांची पायीवारी आहे. त्यानिमित्तानं माझ्याबरोबर भाऊसाहेब खराडे की ज्यांनी दोन नर्मदा परिक्रमा केल्या, नाना आहेत आमचे वास्कर फाडाचे सेवेकरी, शेजारी जगदाळे महाराज आहेत, त्यांनीसुद्धा दोन नर्मदा परिक्रमा केलेल्या आहेत. आमचे पत्रकार टाकणे महाराज या आज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या निमित्तानं वारकऱ्यांची ही मांदियाळी पंढरपूरमध्ये जमलेली आहे. तुकाराम महाराज सांगतात की पंढरीच्या वारीचा वारी पंढरीची वारी वारी चुकवणे दे हरी, वारीमध्ये असणारं सातत्य का असणारा तो वारकरी. आणि अशा या वारकऱ्यांच्या मांदियाळीमध्ये आपण आज भूवैकुंठ पंढरी भूवैकुंठ पंढरीमध्ये आपण आज आलेलो आहे. आणि या ठिकाणी गणेशभाई त्यांचा सहपरिवार आज म्हसवड ते पंढरपूर पा चालत आलेले आहेत. त्यांचा यथोचित सन्मान करण्यासाठी आपण सगळे वारकरी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहेत.
भक्तपरायण गमरे गुरुजी महाराज यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्यांच्याबरोबर बा- बाळासाहेब खराडे आणि आमचे जगदाळे महाराज आहेत आणि आमचे मित्र विजय साखरे, रामेश्वर कोरे आणि त्यांचे सहकारी बरोबर आहेत. विठ्ठल नाना इथे ब- उपस्थित आहेत. त्याच्याबरोबर त्यांच्या सौभाग्यवती व त्यांचे सर्व सहकारी, ज्या महिला चालत आल्या होत्या त्या पण बरोबर आहेत. घरातले सगळे घेऊन आज अकराव्या वारीसाठी ते इथे चालत आलेले आहेत. तर आपण त्यांचा यथोचित सत्कार करायचा आहे. तर मी माननीय गमरे गुरुजींना विनंती करतोय की आता माननीय अं, गणेश भाऊंचा सत्कार करायचा आहे. तर आज आपण सत्कार करतोय माननीय गमरे गुरुजी हस्ते हरिभक्त परायण नारायण गमरे गुरुजी महाराज धर्माचार्य यांच्या हस्ते उभयताचा सत्कार करण्यात येतोय. करा सत्कार.
माननीय हरिभक्तपरायण गमरे गुरुजी महाराज यांच्या हस्ते म्हसवड येथील नगरसेवक गणेश रसाळ यांनी पायीवारी केल्याबद्दल त्यांचा उभयताचा श्री व सौ गणेश रसाळ व गीताताई रसाळ यांचा सत्कार करण्यात येतोय आणि यावेळेला त्यांना श्रीफल शाळ व देऊन त्यांना गौरवण्यात येत आहे. आणि असा त्यांनी पायीवारीचा जो प्रघात सुरू केलेला आहे, आज ते सहकुटुंब इथं वारीसाठी आलेले आहेत. ते स्वतःची मुलं, सून आणि त्यांची पत्नीसह आणि या वारीचा आनंद त्यांनी घेतलेला आहे. आपण पाहतात ही दृश्य, या पंढरपूरमध्ये त्यांचा भव्य दिव्य असा सत्कार करण्यात येत आहे आणि या सत्कारानंतर त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. आपण पाहतात श्री विठ्ठल रुक्मिणी चरणी हे कुटुंब लीन झालेलं आहे आणि त्यांनी स्वतः अकरा वाऱ्या पायी केलेल्या आहेत. अशा या उभयतांचा सत्कार हरिभक्त परायण धर्माचार्य माननीय नारायण गमरे गुरुजी महाराज यांच्या हस्ते करण्यात येत आहे.
परिवारांतर्फे आप त्यांना खूप खूप शुभेच्छा.